नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर का शेतकरी असाल व शेतकऱ्याच्या समजा कोणी जे काही तुमचे सोयरे धारे संबंधित असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. आता सध्या सरकार बऱ्याच प्रमाणात आपल्याला सरकारी स्कीमा देत आहे शेतीवर, तर त्याच्यात विशेष करून हे रोजगार हमी अंतर्गत येणारी विहीर मनरेगा सर्व त्याच्यात दो अजून वेगवेगळ्या प्रकारचे सुविधा असतात, जसं काही धडक सिंचन वगैरे, तर ती घ्यायची. पण ही रोजगार हमी अंतर्गत कधी विहीर आणि अजिबात घेऊ नका. कारण कसं आहे, याच्यात रोजगार हमी आणि पूर्ण म्हणते तशी रोजगार हमी आणि अर्धे तुम्ही आणि अर्धे आम्ही, तर अशाच काही प्रकार त्या विहिरीबाबत होत असतो. आणि मलाही त्याचे बरेच अनुभव सध्या आता आजपर्यंत आलेले आहेत. अर्धं बिल निघलं आणि अर्धं बिल अजूनही पेंडिंगमध्ये आहे. का? कारण अर्धे द्या ते कुठे आम्ही आमचे तुमचे बिलं पाडतो. अशा प्रकारे त्याची विहिरीची कंडिशन आहे. तर तुम्ही तर स्कीम घ्या, पण रोजगार हमी अंतर्गत तर कशीच घेऊ नका. जय जवान जय किसान.